आज या ठिकाणी तहसीलला येण्याचं कारण असं होतं की या ठिकाणच्या ज्या जनहक्काच्या सुविधा आहेत, जनतेसाठी ज्या सुविधा आहेत, या तहसीलच्या आवारामध्ये आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाहीत. त्यामुळं आम्ही एक आज त्यांना सर्वांनी मिळून एक निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं केंद्र सरकारने स्वच्छ भारत हे अभियान अख्ख्या भारत देशामध्ये नरेंद्र मोदींनी राबवलं. तर आज या तहसीलच्या सामान्य जनतेसाठी टॉयलेटची सुविधा नाही, साधी एक मुतारी नाही आहे. आणि देश आपला हा अभियान किंवा स्वच्छ भारत स्मार्ट सिटी बनवण्याचं स्वप्न नरेंद्र मोदी बघत होते, धुळीस मिळालेलं आपल्याला दिसून येते. या ठिकाणी पाण्याची सुविधा, पिण्यासाठी या ठिकाणी सुविधा नाही. आज जर तुम्ही ऑफिसचा परिसर जर पाहिला तर लोकांनी थुंकून गोवा, गुटखा, मावा जे काय जर आपण जर पाहिलं तिथं जाऊन तर ते आपल्या डोळ्यांनी ते पाहू शकत नाहीत अशा झालेल्या आहेत. तर या सर्वांसाठी, या सर्व गोष्टींसाठी या ठिकाणी खसरापत्रक असेल, फेरफार असेल, ज्या ठिकाणी आपण अर्ज करतो, अर्ज दिल्याच्या नंतर आपण त्याची काय घेतली जाती, परंतु त्या फीसची पावती या ठिकाणी नागरिकांना दिली जात नाही. ती पावती नागरिक आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली. जर ज्या 8 दिवसामध्ये जर या सर्व मागण्या आमच्या पूर्ण नाही.
आज आष्टी तालुक्याच्या तहसीलवर आम्ही एक आगळेवेगळे निवेदन दिलेलं आहे. ज्या न्यायदंडाधिकाऱ्याच्या खुर्चीवर मॅडम बसतात तुम्ही, त्या न्यायदंडाधिकाऱ्याच्या खुर्चीवर तुमच्या पाठमोरी भिंतीला आम्ही भारतीय लोक रग्बीसाठी आणि संडाससाठी जागा शोधत आहोत. याच्यासाठी निर्लज्ज व्यवस्था तुमची कोणती आहे? इथं संडासा जागा नाही, इथं रग्बीला जागा नाही, इथं महिलांसाठी कोणतीही सुविधा नाही आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात आम्ही राहतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात ज्यावेळेस महिला सुरक्षित नसेल त्यात रग्बी काय जागा नसेल, आणि तुम्ही म्हणतात संडास नाही, मुतारी नाही, आमकं नाही, तमकं नाही, ही बंद ती बंद. अरे दिव्याखाली अंदाज आहे बाबांनो, हा अंदाज बंद करा. 7 दिवसात तुम्हाला मुदत दिली आहे, 7 दिवसात तुमचं ही हुजूर मला कोणतीही पावती नाही, काय नाही. ही चाललं काय, ही UP आहे का बिहार आहे? आज आम्ही तुम्हाला निवेदन देऊन जागा केलं आहे. 14 तारखेपर्यंत तुम्ही याची दक्षता नाही घेतली तर येणार आहोत तुमच्या खुर्चीच्या गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करणार आहोत आणि स्वतःच्या हातात झाडू घेऊन आणि आम्ही तुमच्या आधी संडास साफ करणार आहे. तर तुमचे डोके 7 दिवसात नीट नाही झाले तर आम्ही तुम्हाला गांधीगिरी झाडू घेऊन येत आहोत. पण ते झाडू घेऊन येऊन बी जर उपयोग नाही झाला आणि झाडू घेऊन यायची तर आमच्या संघ तुम्ही जर तो खेळच मांडला आमचा, तर म्हणजे अधिकारी आहात, न्याय देण्यासाठी आम्ही आमचे पात्र घेऊन तुमच्याकडे येतो. तुमच्यापाशी आम्हाला न्याय भेटत नसेल, साधी आम्हाला रग्बीला जागा नसेल, साधी आमची तर त्या.
शिकरे, आष्टी नगर पंचायत नगरसेवक. मी बऱ्याच लोकांचे, गोरगरीब लोकांचे तहसील कार्यालयामध्ये कामे घेऊन आलो, पण मला इथे असे चित्र दिसून आलं की कुठेतरी गोरगरीब लोकांची शिधापत्रिका ऑनलाईन करताना असू द्या किंवा नवीन शिधापत्रिका देताना असू द्या, त्यांच्याकडून 1000-2000 रुपये फी आकारली जाते. परत गोरगरीब लोके समजा हे जे श्रावण बाळ, संजय गांधी यांच्या फायली देत असताना पण त्यांच्याकडून इथे पैसे आकारले जातात विनाकारण. फायलीवर त्यांचं वय 67, 68 असताना सकट त्यांच्या फायली रिजेक्ट केलेले आहेत. तर
आज आष्टी तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्याचं मुख्य कारण असं आहे की आष्टी तहसील कार्यालयामध्ये सामान्य नागरिकांना ज्या हक्काच्या सुविधा मिळणं आवश्यक आहे त्या सुविधा येथे मिळताना दिसत नाही. येथे कुठेही सामान्य माणसांना, नागरिकांना, विद्यार्थ्यांना पिण्याचे पाणी उपलब्ध नाही. इथं दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथं टॉयलेटची सुविधा नाही, इथं बाथरूमच्या सुविधा नाही आहेत, त्या बी प्रशासनानं गेल्या अनेक वर्षापासून त्या नाही आहेत, त्याच्यावर दखल घेणं जरुरी आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की RTI अंतर्गत माहितीच्या अधिकाराच्या कायद्यामध्ये स्वतःहून जाहीर करायची जी माहिती आहे, पत्रकासाठी किती फी आकारली जाईल, इथे किती कर्मचारी आहेत, त्यांचे पगार किती आहेत, त्यांचा टायमिंग काय आहे, या सगळ्या RTIमधील जे सेक्शनच्या सगळ्या बाबी आहेत त्या एक कुठंतरी दर्शनी भागात त्याचे फलक लावले पाहिजेत. याचबरोबर इथं अतिशय परिसर अस्वच्छ आहे, कुठं गुटखा खाऊन थुकलं जातं आहे, कुठं आत स्वच्छ करण्याचं काम, एक सुंदर तहसील कार्यालय बनवण्याचं काम माननीय मॅडमनी आणि या इथील सर्व स्टाफनी त्याची काळजी घ्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि त्या संदर्भातलं निवेदन त्यांना दिलेलं आहे. या निवेदनाचे जे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांनी जर घेतली नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांना मुदत दिली आहे 14 तारखेची.
आज आष्टी तहसीलमध्ये कार्यकर्त्यासह आम्ही उपस्थित असताना सन्माननीय तहसीलदार मॅडम यांना संयुक्तपणे एक त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये गाडगे महाराज स्वच्छता अभियानापासून सुरू झालेली ही व्यवस्था आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत स्वतः झाडू हातात घेऊन फक्त फोटो सेक्शन केलं की काय अशी शंका येते. आष्टी तहसीलमध्ये कुठल्याही नागरी सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाहीत. किलोमीटर बाहेर जावं लागतं आहे आणि 3 रुपयाला एक ती कॉपी घ्यावं लागते. आष्टी तहसीलमध्ये एक काळ अशी व्यवस्था होती की तिथे तहसीलच्या जागेमध्ये सुशिक्षित बेरोजगार मुलांचं ते केंद्र त्या ठिकाणी होतं, परंतु ते केंद्रही आज बंद करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं सध्या लूट फक्त ग्रामीण भागातल्या जनतेची लूट ह्या तहसीलमध्ये केली जाते. आज मतदार यादीमध्ये पाहत असताना आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये 25 ते 30 हजार मतं हे बोगस आहेत आणि ही यादी जर आपण दुरुस्त केली नाही तर खऱ्या अर्थाने तुमच्या विरोधात न्यायालयामध्ये याचिका दाखल आम्हा सगळ्या कार्यकर्त्याला गेलो होतो. तर तिथं शेजारच्या जिल्ह्यातले, नगर जिल्ह्यातले, कर्जत तालुक्यातले नावं त्याच्यामध्ये आहेत, ते कोणाचे आहेत हे पुरावेसुद्धा आम्ही द्यायला तयार आहोत. जेव्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला मी विनंती करील त्यांना सगळी त्याची शहानिशा करून ज्या मतदार यादीमध्ये तालुक्यातले जे नागरिक असतील त्यांच्याच यादीमध्ये समाविष्ट करावा, अशा प्रकारची एक विनंती मी करतो. आज ग्रामीण भागातून जे लोक शिस्त नाही आहे, अधिकारी जागेवर उपस्थित नसतात, त्यांना शोधावर कधीच दिसत नाहीत. आणि सगळ्यात मोठा जर आमचा ग्रामीण भागातला प्रश्न जर कोणता असेल तर सीधापद, त्यावेळेस वेगवेगळे कारणं देऊन त्या शेतकऱ्याला, त्या गरजूवंताला या ठिकाणात कसल्याही प्रकारचा कागद दिला जात नाही. तसेच ग्रामीण काही तलाट्याकडचे काही त्यांना हे पाहिजे असतील फेर, ते हे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत तहसीलदार मॅडमने यांनी जर समजून घेतल्या नाही तर यांना या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीने.
खुशखबर, खुशखबर! 21 वर्षांची उज्ज्वल परंपरा. भारत सरकारचे RNI नोंदणीकृत वृत्तपत्र Tejwarta. मुख्य संपादक बबलूभाई सय्यद यांच्या संकल्पनेतून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरून प्रसिद्ध होत असलेला आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय असलेला Tejwarta न्यूज नेटवर्कचा Tejwarta दीपोत्सव यंदाचा 21वा अंक येतोय लवकरच आपल्या भेटीला. यंदाच्या अंकात महाराष्ट्रातील विविध नामांकित साहित्यिकांच्या साहित्याचा बहारदार वाचनीय नजराणा दीपावलीचा आनंद करणार द्विगुणित. आम्ही जपतोय दिवाळी अंकाच्या वाचन संस्कृतीची उज्ज्वल परंपरा. प्रिंट सोबतच यंदाचा अंक येतोय डिजिटल स्वरूपात. आता आपली जाहिरात पोहोचेल जगभरात. प्रकाश पर्वाचा आनंददायी उत्सव म्हणजेच Tejwarta दीपोत्सव.
चला तर मग आजच आपली जाहिरात बुक करा. Tejwarta दीपोत्सवात जाहिरात म्हणजे 100% समाधान. जाहिरातीसाठी संपर्क 8888347033.